हाय एव्हरीवन, माझी सकाळची आवरण्याची तयारी चालू आहे. इकडे कुकर लावून दिलं, कुकरमध्ये चणे आणि थोडासा भात लावलेला. इकडे मी पीठ भिजवून घेते आहे. तर आज ना मला चार जणांचा स्वयंपाक बनवायचा होता, म्हणजे अजय आणि त्याच्या पप्पांचा सुद्धा बनवायचा आहे. त्याची मम्मी बाहेर गावी गेल्यामुळे मग त्याला म्हणजे जेवणासाठी देते आहे. सो मला जास्त स्वयंपाक होता, त्यामुळे मग आज म्हणजे असं होऊ लागलं की लेट होतं आहे की लवकर होईल, कारण मला उठायलासुद्धा लेट झालेलं थोडंसं. आता असं होतं आहे थंडीमुळे ना उठावंसंच वाटत नाही सकाळी, खूप कंटाळा येतो. मी अशी तीन चार अलार्म लावते, बट मी त्या अलार्मच्या वेळेला कधी उठतच नाही आहे. तो अलार्म मस्त बंद करते आणि पुन्हा झोपी जाते. इकडे मला केळी खावीशी वाटली होती, त्यामुळे केळी घेऊन आले आणि दूधही आणायचं होतं चहासाठी. आजकाल चहा खूप जास्त वाढला आहे, विजय पण घेतोय, मी पण घेते. आम्ही दोघांचा चहा जास्त वाढल्यामुळे ना तसं वाटतंय, जाणवतंय की चहा बंद करावा, पण ते काहीही होत नाही आहे. इकडे ऊन भरपूर असं येऊ लागलं होतं किचनच्या खिडकीमधून, तुम्ही बघितलंच असेल. कॅमेरासुद्धा व्यवस्थित म्हणजे ते क्लिक झालं नाही, त्यामुळे मग मी थोडंसं जे कॅमेराचा अँगल आहे ना तो चेंज केला आणि आता दूध तापवून घेते, दूध तापवायला टाकते. मी मागे ना एक मोमोजचा शॉर्ट व्हिडिओ टाकला होता की मी मोमोज बनवले वगैरे, आणि मला लाँग व्हिडिओसुद्धा शेअर करायचा होता. लाँग व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत मोमोजची रेसिपीसुद्धा शेअर करणार होते, पण प्रॉब्लेम असा झाला की म्हणजे मी ती रेसिपी जी काय आहे ती शूट केली होती पूर्णपणे, त्यातल्या एक दोन तीन ज्या क्लिप आहेत ना त्याच माझ्याकडे नाही आहे. मध्ये माझ्या मोबाईलला जरा प्रॉब्लेम येऊ लागला, त्यामुळे त्यामुळे ना मोबाईल रिसेट केलेला आणि बॅकअपसुद्धा घेतलं होतं, बट ते दोन तीन क्लिप जे आहे ना ते मला ॲक्च्युली आठवत नाही आहे की त्या माझ्याकडनं शूटच झाल्या नाही की कुठेतरी डिलीट झाल्यात वगैरे. गुगल फोटोजमध्ये वगैरे सगळीकडे चेक केलं मी, पण मला त्या दोन तीन क्लिप काही मिळत नाही आहे. त्यामुळे मग मी असा विचार केला की माझ्याकडे जेवढं आहे तेवढं तुमच्यासोबत शेअर करावं, पण ती मोमोजची रेसिपी अर्धीच होईल आणि मला एवढं अर्जंट नाही आहे की तुमच्यासोबत शेअर करायचं. पण मला म्हणजे एक दोन तीन कमेंट येऊन गेल्या वेगवेगळ्या की मोमोजची रेसिपी शेअर कर, मोमोजची रेसिपी शेअर कर. त्यामुळे जरा माझं खटाटोप चालू होता की मला ते क्लिप मिळाव्या आणि ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करावी. असं काही वेगळी रेसिपी नव्हती, म्हणजे मी यूट्यूबवरती बघूनच केलेले दोन दोन तीन वेळा जेव्हा केव्हा केले, लास्ट टाईम केले होते तर ते काय एवढे व्यवस्थित जमले नव्हते. त्याच्या आधीची रेसिपी मी शूट करून ठेवलेली.
चला असो, मी नेक्स्ट टाईम जेव्हा केव्हा बनवेन ना मोमोज त्यावेळेस रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. इकडे नाश्त्यासाठी बनवून रेडी होतं माझं बनाना वगैरे, ते विजयला दिलं आणि मी थोडंसं खाऊन घेतलं कारण मला भूक लागलेली आणि मला केळी खाण्याची इच्छा झाली होती, जसं की मी तुम्हाला बोललेच. कुकरसुद्धा बंद करून घेतलं आणि आता लगेच भाजीची तयारी करून घेते. भाजी पण जरा थोडीशी जास्त होती त्यामुळे आज दोन तीन कांदे यूज करते, नाहीतर मी एरवी एकच कांदा टाकते आमच्या दोघांच्या भाजीला वगैरे. आणि कांदा कट करायचं म्हटलं ना मला तेवढं जास्त कंटाळा येतो, कारण हे खूप जास्त तिखट कांदे जे लालवाले असतात ते, आणि माझ्याकडे तेच आहे. तर ही वाटी जी बघत होतात तुम्ही, मी अगोदर या म्हणजे एका व्लॉगमध्ये शेअर केले केलेलीच की ती वाटी लोखंडाची आहे आणि त्यात मी मसाला भाजते. त्यात खूप चांगल्या प्रकारे मसाला भाजला जातो, मोठं तवा किंवा मोठी कढई वगैरे भरवायची गरज पडत नाही. या वाटीमध्ये ना खूप चांगल्या प्रकारे भाजून निघतो. ही वाटी आईने घेऊन आलेल्या जालन्यावरनं, त्यांना माहिती नाही त्यांनी कुठून घेतलेली, तर ते मी काही त्यांना विचारलं नाही आणि मला तेवढं लक्षात पण आलं नाही. तर इकडे हे डबे जे होते ते काढून घेते आणि मला खूप जास्त वाफ लागत होती, पण माझ्याकडे एवढा वेळ नव्हता की मी ते थंड होईपर्यंत वाट बघावी, कारण मलाही लेट होऊ लागलं. मला टिफिन पण द्यायचा होता अजयसाठी, त्यालासुद्धा लेट होऊ लागलं ऑफिसला जायला, त्यामुळे मग जसं होतं तसंच घाईघाईमध्ये काढलं आणि तुम्ही बघू शकता माझा हात भाजत होता त्या वाफेमुळे. काबुली चणे शिजत टाकले होते मी. तर जेव्हा केव्हा ही भाजी बनवते ना तेव्हा चणे शिजत टाकतानाच मी त्यामध्ये मीठ आणि थोडेसे खडे मसाले टाकते, जसं की दालचिनी, तेजपत्ता, लवंग आणि मिरे एवढंच टाकते. तर ते जे काही टाकलेलं ना ते आत्ता काढून घेते, म्हणजे भाजी खातावेळी तसं दाताखाली येणार नाही. ते दाताखाली आलं की खूप वेगळी टेस्ट लागते लवंग आणि मिऱ्याची. दालचिनी आणि तेजपत्ता तर आपल्याला दिसून येतो, पण लवंग आणि मिरे जे आहेत ते दिसून येत नाही, कारण ते खूप बारीक असतात, भाजीमध्ये कुठे मिक्स होतात ना तेच दिसून येत नाही, त्यामुळे ते लगेच काढून घेत असते. आणि भाजीसुद्धा टाकून झाली. इकडे चपात्या करायला लागली आहे. चपात्याला थोडासा वेळ लागतोय, कारण माझं जे मी आत्ता पीठ भिजवलेलं ते जर थोडंसं पातळ झालं, त्यामुळे त्याला असं मला वेळ लागू लागला लाटण्यासाठी. पण जशा बशा आहे तशा पटकन चपात्या करून घेतल्यात. त्यानंतर ना सकाळी मी काही व्हिडिओ कंटिन्यू केला नाही आणि आत्ता रात्री डायरेक्ट व्हिडिओ शूट करायला घेतला. तर चला रात्री जे काय होतं ते तुमच्यासोबत पुढे शेअर करतेच, पण त्या अगोदर इकडे बघा की विजय चहा बनवतोय. म्हणजे आम्हा दोघांनाही चहा घेण्याची इच्छा झाली होती रात्रीचं जेवण वगैरे झाल्याच्या नंतर, त्यामुळे मग तो बोलला की मी चहा बनवतो. मग खरं तर मला गोड खायची इच्छा झाली होती, म्हटलं काहीतरी आणूया आपण, पण तो बोलला आता चहाच बनवतो. म्हटलं ठीक आहे बनव चहा. आणि मला इकडे विचारत होता साखर किती टाकू, चहा पावडर किती टाकू. त्याला येते म्हणजे चहा नेहमी बनवतो तो, पण तरी मला विचारत होता. आणि बघू शकता माझ्या पूर्ण कॅमेरामध्ये सुद्धा बसत नाही एवढी हाईट आहे विजयची. तर इकडे चहा अशा प्रकारे बनवणं चालू होता की दूध नाही, पाणी नाही, काहीच नाही टाकलं अगोदर, फक्त चहा ते सॉरी साखर आणि चहा पावडर टाकणं चालू होती.
के वापस मेरे पास आना, सोता हूँ कभी।
रोता हूँ तेरे बिना ओ सनम, पाकर सब कुछ खोता हूँ तेरे बिना ओ सनम. तेरी मेरी मेरी तेरी एक जिंदगी एक जिंदगी वो तू
झूमू मैं नाचू मैं गाऊं.
झूमूं मैं नाचूं मैं गाऊं या लिखूं तेरे लिए मैं क्या करूं, धीरे धीरे से जिंदगी में
इकडे बघ. समोर येऊन मी माझं काम करत होते, तेवढ्यात विजयचा असं गाण्याचा आवाज आला आणि त्याला न सांगताच मी असं मागून शूट केलं. नंतर त्याला बघ म्हटलं पाठीमागे, इकडे चहासुद्धा घेऊन आला, तो चहा रेडी झाला. मी आता थोडंसं काम करून घेते आणि चहा घेऊन घेते. त्यानंतर ना मला तुमच्यासोबत दोन साड्या ज्या आहेत मिशोवरनं ऑर्डर केलेल्या त्या शेअर करायच्या आहेत, त्या तुम्हाला दाखवायच्या आहे की कशा आहे काय आहे. तर एक साडी भरपूर दिवसापासून ठेवलेली, दाखवेन दाखवेन म्हटले, ती राहून गेली आणि आता अजून एक आलेली, म्हटलं चला ह्या दोन्ही तू एकसोबत शेअर करते. अजून टॉप पण होते एक दोन, तेही शेअर करायचे होते, पण ते काही शेअर केले नाही. एक टॉपवर तर मी रीलसुद्धा बनवून घेतली, त्यामुळं ते तर ठेवून दिला आणि दुसरा एक आहे तर तोही शेअर करायचा, पण करेन केव्हा तरी एखाद्या वेळेला, जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा. दोन तीन टॉप आहेत.
सकाळी तुमच्यासोबत जे काही शेअर केलं ना तिथपर्यंतच मी व्हिडिओ शूट केला, त्यानंतर काही कंटिन्यू केला नाही कारण मला भरपूर लेट होऊ लागलं ऑफिसला जाण्यासाठी. म्हटलं आता लगेच निघून जाते. आवरून गेले, तिथनं आले, स्वयंपाक वगैरे केला, जेवण पण झालं आणि जसं तुम्हाला दाखवलं भांडी घासून झाली. त्यानंतर ना विजयने चहाचं काय आहे ते केलं. स्वतः चहा पिऊन झाला आणि छान झाला होता, थोडासा गोड झाला होता पण छान झाला होता. तर मी ना मिशोवरनं साड्या ऑर्डर केल्या. सो एक साडी मी आत्ता रिसेंटली ऑर्डर केली आणि एक बरेचसे दिवस झाले, मला आठवत पण नाही मी आता केव्हा केली आहे, पण ती अजून मी काही वेअर केली नाही आहे. त्याचं ब्लाऊज पण शिवायचं राहिलेलं आणि म्हटलं ही साडी मी शेअर करणारच आहे तुमच्यासोबत, तुम्हाला दाखवणारच आहे कुठली घेतली वगैरे, तर ती पण दाखवून देते. मला अचानक आठवलं की हां मी एक साडी ऑर्डर केली होती. सो संक्रांतीसाठी मी स्पेशल साडी ऑर्डर केली. म्हणजे लास्ट संक्रांतीला I think मी घेतली नव्हती साडी, मी गावी होते, जालन्याला गेले होते. तुम्ही बघितलंच असेल, तो व्लॉग नसेल बघितला तर मी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा मग व्हिडिओच्या एंडमध्ये त्याची लिंक देते, सो तुम्ही जाऊन बघा. तर मी जुनी साडी होती माझ्याकडे, ती वेअर केली होती आणि माझ्या डोक्यात आता असं चालू आहे की संक्रांतीचं शूट करायचं, म्हणजे संक्रांतीच्या अगोदर, पण बघूयात ते पॉसिबल झालं तर करेल किंवा सांगता नाही येत. तर संक्रांतीसाठी मी जी साडी ऑर्डर केली आहे ना ती ही अशी आहे. माझी जी पहिली संक्रांत होती त्याला सुद्धा मी ब्लॅक कलरची साडी ऑर्डर केली होती. मी साईडला ना फोटो देते त्या साडीचा, तर त्यावरनं तुम्हाला कळेल की ती साडी आणि ही साडी जवळजवळ म्हणजे सेम आहे, कलर सेम आहे, फक्त बॉर्डरमध्ये थोडासा फरक आहे. तर हे याचं ब्लाऊज आहे. कालच रिसीव्ह झाली मला ही आणि मी कालच तुमच्यासोबत शेअर करणार होते, पण काल जरा कंटाळा पण आला होता आणि लेट झालं होतं, त्यामुळे काल काही शेअर केली नाही.
मी काल ओपन करून बघितली, म्हटलं जर फॉल्टी आलीच तर मग रिटर्न करायला, बट काय फॉल्टी वगैरे आली नाही. आणि हे सगळे म्हणजे मिशोवरनं ऑर्डर केलंय मी हे. सो मिशोचे कपडे मला छान मिळतात नेहमीच, पण मला असा डाऊट जातोय की कदाचित हे ब्लाऊज कमी असावं, ते सेंटीमीटर किती सेंटीमीटर असतं काय ते नाही, त्याची आयडिया नाही मला, पण कदाचित कमी आहे. बघू आता जेव्हा शिवायला जाईल मी टेलरकडे स्टिच करण्यासाठी टाकेल तेव्हा कळून जाईल. आणि मला याची बॉर्डर जास्त नाही आवडली. जेव्हा मी असं फोटो बघितला मिशोवरती तेव्हा मला ती खूप जास्त आवडली होती साडी, पण बॉर्डर बघून आता असं वाटतंय की उगाच घेतली आहे. पण मला हे पण वाटतंय की आता जाऊ दे, टाइम खूप कमी राहिलाय, ब्लाऊज पण स्टिच करायचे, अजून जर दुसरी ऑर्डर केली तर तिला यायला पण भरपूर वेळ लागेल. तर हा अशा प्रकारचा ब्लाऊज पीस आहे आणि साडी ही आहे. कपडा तसा खूप मस्त आहे, सिल्क म्हणतो ना आपण त्या टाईपमध्ये आहे आणि एकदम मला असं वाटतं चोपून बसेल, फुगणार वगैरे नाही. मला अशा चोपूनच ज्या बसतात ना त्या साड्या आवडतात. आणि हा पदर आहे. आता हे उलट कसं आहे आणि सरळ कसं आहे ना याला मला जरा कन्फ्यूज होत आहे. मला काल पण तसंच वाटलं की उलटी बाजू कुठली येते आणि सरळ बाजू कुठली येते, कारण एकदम लाईट कलरमध्ये आहे हा पदर, त्यामुळे काहीच समजत नाहीये, खूप कन्फ्युजन आहे अशा प्रकारे. तर आता ही डायरेक्ट संक्रांतीला मी वेअर करेल, तर तेव्हा तुम्हाला बघायला मिळेलच ब्लॉगमध्ये पण आणि फोटो पण. हिचा मी जे मिशोवरचा स्क्रीनशॉट आहे तो साईडला देईल, सो लिंक पण देईल मी डिस्क्रिप्शनमध्ये, जर तुम्हाला हवी असेल ऑर्डर वगैरे करायची असेल तर तुम्ही करू शकता. आणि I think मला ही ना चारशे सत्तावीसला पडली आहे, कन्फर्म आठवत नाहीये कारण मी ऑनलाईन पेमेंट केलं होतं, ते पण तुम्हाला साईडच्या फोटोमध्ये दिसून जाईल. आणि ही दुसरी साडी आहे जिला बरेचसे दिवस झाले. ही साडी मला खूप जास्त आवडली आहे, म्हणजे मस्त आहे, फ्रेश कलर आहे आणि मला जशी पाहिजे ना तशीच आहे. त्याच्यावरचं हे ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीस पण सुंदर आहे याचं, हे बघा. आणि याच्या ज्या स्लीव्ज आहेत ना त्या मी फुल शिवणार आहे, म्हणजे थ्री फोर पण नाही म्हणता येणार, फुल पण नाही म्हणता येणार इतक्या. तर हे पण मला स्टिच करायला टाकायचं आहे. ह्याचा जो कलर आहे ना तो कलर बघूनच मला ही साडी आवडली. आणि मला ना मोस्टली अशा प्लेन सिम्पल साड्या जास्त आवडतात, एकदम भरीव वर्क असलेल्या प्रिंटेड वगैरे अशा साड्या अजिबात आवडत नाही. आणि ज्या पार्टी वेअर आहेत ना त्या जास्त आवडतात मला. तुम्ही माझ्याकडे जर बघितलं असेल तर जास्त अशाच साड्या आहेत ज्या पार्टी वेअर वगैरे आहेत त्या साड्या जास्त आहेत. आणि हिला बॉर्डर वगैरे काहीच नाहीये, पूर्ण प्लेन साडी आहे.
बट हिचं जे कपडा आहे ना तो सिल्कमध्ये पण येत नाहीये आणि म्हणजे माहिती नाही मला कसला कपडा आहे, तर मी सांगू नाही शकत, बट छान आहे, तुम्हाला दिसतच असेल. सो मी हळदी कुंकू जेव्हा ठेवेल त्यावेळेस माझा प्लॅन चालू आहे की त्यावेळेला मी ही साडी घालणार हळदी कुंकूच्या दिवशी, कारण छान दिसेल. आणि माझ्या डोक्यात असं चालू आहे की तेव्हा मी वेस्टर्न लुक करेल, सो त्याला ही सूट करेल पूर्णपणे. आणि ही जी संक्रांतीसाठी घेतली आहे ती तर काठापदरची आहे, त्यामुळे ती संक्रांतीसाठी सूट करेल. तर ह्या अशा दोन साड्या होत्या. आता ही पण मला आठवत नाही मी कितीला घेतली, पण ही एकदम स्वस्तात पडली आहे मला, काहीतरी अडीचशे का तीनशेचीच आहे. तर मी हिचा पण फोटो साईडला देईल, तुम्ही बघून घ्या आणि लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, सो लागत असेल तर ऑर्डर करा.
तर चला भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईकसुद्धा करा.